त्याने आधी बायको हरवली म्हणून पोलिसात तक्रार दिली. मग पोलिसांनी सुद्धा सगळीकडे शोधाशोध सुरू केली. जवळपास तीन महिने ही शोध मोहीम सुरू होती. तिचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी जंग जंग पछाडलं, पण कुठेही तिचा थांगपत्ता लागत नव्हता. शेवटी पोलिसांना त्याच्यावरच संशय येऊ लागल्याने त्यांनी उलटा विचार करायला सुरुवात केली. एक एक करून सगळे धागेदोरे गोळा केले आणि त्याच्या हातात बेड्या ठोकल्या. कारण ज्यानं तक्रार दिली तो महिलेचा पतीच फिर्यादीचा खुनी निघाला. पण मंडळी, पोलिसांना त्यांच्या तपासात असं नेमकं काय सापडलं की थेट नवऱ्यावरच सगळा आरोप आला? खरंच त्यानं त्याच्या बायकोचा खून केला होता का? सगळं काही सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, गोष्ट सुरू होते दोन हजार तेरा सालापासून. दोन हजार तेरा मध्ये पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील चितळकरवाडी इथल्या प्रियंका शिवाजी चितळकर हिचं इंदापूरमधीलच कळाशी इथल्या ज्योतिराम करे याच्याशी लग्न झालं. दोन हजार तेरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पार लक्ष्मी नारायणाचा जोडा स्वभावा असं सगळं गोडी गुलाबीत सुरू होतं. पुढे त्यांना दोन मुलं झाली. सारं काही अलबेल असावं असं वाटत असतानाच त्यांच्या नात्याला कोणाची तरी नजर लागली. त्यात गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्यात सतत वाद व्हायचे, खटके उडायचे. ज्योतिराम वारंवार प्रियंकाच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा आणि यातूनच त्यांच्या वादाला तोंड फुटायचं. या सगळ्यात अचानक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या त्या दिवशी ज्योतिराम करे यानं इंदापूर पोलिसात आपली बायको हरवल्याची तक्रार दिली. त्यानं पोलिसांना जाऊन सांगितलं की माझी बायको गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता आहे, गेल्या काही दिवसांपासून ती सापडतही नाहीये. नातेवाईकांकडे सुद्धा तिची चौकशी केली पण तिचा कुठेही थांगपत्ता लागत नाहीये. पुढे मग पोलिसांनी सुद्धा प्रियंका करे हरवल्याची तक्रार दाखल करून घेतली आणि पुन्हा पुढील तपास सुरू केला. पोलिसांनी जवळच्या व्यक्ती असतील, शेजारी पाजारी असतील, नातेवाईक असतील या सगळ्यांकडचे जबाब घेतले, पण ज्योतिराम करेच्या बायकोचा कुठेच थांगपत्ता लागत नव्हता. तीन महिने इंदापूर पोलिसांचा हा सगळा तपास सुरू होता. एखादी सामान्य स्त्री सलग तीन महिने एकाएकी कुठेतरी गायब होते. त्यानंतर bus stand, hospital, railway stand अशा कोणत्याच सार्वजनिक ठिकाणी कुणालाच दिसत नाही, ना कोणत्या सीसीटीव्ही मध्ये दिसते, ना कोणत्या जवळच्या नातेवाईकांशी ती कसलाही संपर्क साधते. पोलिसांना हे सगळं स्ट्रेंज वाटलं. त्यांना या गोष्टीचं गौडबंगाल समजत नव्हतं, कारण प्रियंकाबद्दल जितकी माहिती ज्योतिराम करे पुरवत होता त्याच आधारावर आतापर्यंत पोलिसांनी तपास सुरू ठेवलेला होता. पुणे पोलिसांच्या डोक्यात ट्यूब पेटली आणि त्यांनी एकशे ऐंशी डिग्रीत तपासाची चक्र फिरवली. त्यांनी उलटा विचार करायला सुरुवात केला. ही महिला हरवली नाही तर तिचा खून झाला असावा असा संशय इंदापूर पोलिसांना येऊ लागला आणि पोलिसांनी त्या दृष्टीनं आपली पावलं टाकायला सुरुवात केली. ज्योतिराम करे हा सातत्याने पोलिसांना टोपी घालण्याचा प्रयत्न करतोय असं पोलिसांना वाटत होतं आणि म्हणूनच पोलिसांनी त्यालाच ताब्यात घेऊन आपला पोलिसी खाक्या दाखवला.
दरम्यान स्वतःला शार्प माइंडेड समजणाऱ्या ज्योतिरामची हुशारी पोलिसांपुढे फिकी पडली. दृश्यम टाईप आपला गुन्हा पण खपून जाईल असं त्याला वाटलं होतं, पण पोलिसांनी त्याला थर्ड डिग्री देऊन बोलता केला. त्यानंतर आपणच आपल्या पत्नीला मारल्याचं त्याने कबूल केलं. पुढे पोलीस त्याला घेऊन नाशिकच्या नांदगाव परिसरातील डोंगर घाटात पोहोचले आणि तब्बल दीडशे फूट खोल दरीत फेकलेल्या कुजलेल्या अवस्थेतील प्रियंकाचा सांगाडा पोलिसांनी तिथून बाहेर काढला. दरम्यान पोलिसांना त्याच्या चौकशीमध्ये असं कळालं की ज्योतिराम करे हा साखर कारखान्याला ऊस पुरवठा करणारा ट्रॅक्टर चालवतो, त्यामुळे त्याला या परिसराची चांगलीच माहिती होती. हे हत्याकांड करण्यापूर्वी ज्योतिरामनं या भागाची जणू काय रेकीच केलेली होती. आपल्या आणखी एका मित्राच्या सहाय्यानं त्याने नांदगावच्या डोंगरदरीमध्ये प्रियंकाचा मृतदेह फेकून दिलेला होता. ज्योतिरामने केलेल्या तक्रारीनंतर प्रियंकाचा शोध लावणं हे इंदापूर पोलिसांसमोर एक कडवं आव्हान होतं. मात्र तीन महिन्यांनंतर पोलिसांनी प्रियंका हरवली नाही तर तिची हत्या झाली आहे याचा तपास लावला आणि थेट प्रियंकाचा सांगाडाच पोलिसांच्या हाती लागला. या प्रकरणी आता इंदापूर पोलिसांनी ज्योतिराम करे आणि दत्तात्रय गोलांडे या दोघांनाही बेड्या ठोकलेल्या आहेत. फक्त संशयाच्या पायात ज्योतिरामने स्वतःच्याच बायकोचा इतका निर्घृण खून केलाय आणि स्वतःच्याच हाताने संसार उद्ध्वस्त केला. त्याला याबद्दल कोणती शिक्षा मिळायला हवी कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.